अल्प बसल्याशिवाय नाही जाणार, हे चिडचिडी बसेलच नाही का. दात दाखव रे यांना, दात दाखव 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 हे पाहून. अरे आज खाली वड, हळूच हळू. अरे ये वड ये हा, या पाहून दोन्ही बाजू.
अरे हे ते
हा वड माझे बस वड पाठीमागं वड.
हा बस बस.
हे वासर मग येड्याने गॅरंटेड आहे, पैसे सुद्धा नसू द्या, बिंदास घेऊन वड.
नाही नाही, तसं नाही.
आणि फक्त सकाळची पिळेल नाही, म्हणजे संध्याकाळी दूध वासरच काढलेलं आहे आणि दुधाला चांगली काय
अल्पा जास्त आहे.
असे हलप्याला काही नवरत्न तेल असतं ना आपलं, त्याचा ब- दोन पुड्या लावून द्या, पूर्ण गायब होऊन जाणार हलपा, काय अडचण नाही.
हा.
अच्छी चालेल का? इकडे आण रे बारीक.
किती कच्ची? किती की कच्ची?
हा? तिची सत्तावीस तारीख आहे, याची सव्वीस सत्तावीस, हे बी एक.
किती की कच्ची हिची का? हम्म, हम्म,
सव्वीस सत्तावीस तारीख आहे.
ओढ, ओढ मोकळी, ओढ मोकळी सोड, सोड मोकळी ओढ.
कच्ची.
ये बघ.
हम्म.
कच्ची. हा कच्ची तुम्हाला जी आहे ती सांगा.
तिचं काय ऑफर आहे?
कोणती कच्चीची का?
कच्ची
तिची तिची नव्वद हजार सांग.
नव्वद हजार नव्वद हजार सांगताय मित्रांनो
एबीएस मध्ये
पहिलं रू
कच्चीची ए बी एसमध्ये.
दुसऱ्यांदा सहा हजार एबीएस ची
पहिलं रू काय चालली?
बावीस तेवीस लिटर
कुठले आहेत तुम्ही दादा?
लोणीतलंच.
इथले आहेत का? दोन्ही. ही प्युअर ए बी एसमध्ये, प्युअर ए बी एस.
हा एबीएस मध्ये ओरिजिनल.
बरं
हा जो व्यवसाय ना हा सर्व शेतकऱ्याच्या अं, म्हणजे अं, देवाणघेवाणीचा आला.
हा हा, व्यवहार फिरावा.
बरोबर.
व्यवहार फिरावा कमीत कमी बा दररोज आपले पंधरा दिवस काहींचे दहा दिवसामध्ये पेमेंट होतं, त्याच्यावर उदरनिर्वाह लोकांचा चालतो, देणं घेणं अमकं तमकं अशा पद्धतीनं लोक गायांचा व्यवसाय सोडून कोणता करणार?
हम्म, हम्म.
शेतकरी म्हणतो तुम्ही सांगा कोणता व्यवसाय करणार?
बरोबर आहे, बरोबर.
असं तर नाही का म्हणजे अं, किती बाजार पडला म्हणून लोकांनी फुकट गाय सोडून दिली असं ऐकलं का तुम्ही?
कमी जास्त होतं.
हा कमी जास्त नाही, फक्त व्यवहारामध्ये एक लाखाची गाय विकणारी व सत्तर ला ऐंशी ला विकणार, पण एवढं तर नाही का तो माणूस सोडून देईन असं तर नाही होऊ शकत.
ऐंशी नाही विकत तेवढाच फरक. नाही नाही. एबीएसच्या कारवडी पण भेटतात आता पशु.
हा भेटतो ना हे बी ना मुळात अं, तोंड आहे ना असं बारीक असावा.
हा
ए बी एसचं
हा आणि पुढे वाट बारीक थोडीशी काय. हा थांब उभी राहू दे, इकडून एक तास.
मित्रांनो ए बी एस कशी ओळखायची ते बघून घ्या.
आता ये ना
ए बी एस गाय जर तुम्हाला ओळखायची असेल, तोंड असं बारीक असलं पाहिजे तिचं, ते सर सांगताय.
हा तेच सांगत होतो मला.
हा.
हे इथं आहे ना अं, पुढं आता ती थोडीशी आहे ना कमी सुटलेली आहे.
हम्म.
हा, एबीएस गाय कशी ओळखायची बुवा असं?
धरा हा, धरा. हे बे, हे बे, खरे आता हे बे, ज्या शिरा असतात ना बे, हे बघ, हे मिल्क आहे.
हा, मिल्क वेन. हा,
हे आता आहे ना ही थोडी कच्ची आहे, त्याच्यामुळे आहे ना
ब्ल्यू असतात ना, ब्ल्यू असतात ना.
हा बरोबर.
ते त्याला आहे ना थोडस आता ते, अं, उ- उमटलेलं नाही, पण
ते शिडा दिसल्या पाहिजेत बुवा उमट.
हा हा हा
ती ज्यावेळेस अशी लागल ना खाली त्यावेळेस ती उमटन अशी करंगळी आणि शिर आहे ना
हम्म.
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 यल आकाराची मुआ किंवा नागमोडी अशी अं,
असे असे असे
हा बरोबर.
असते, त्याची व्हॅन असते.
वेन.
हा, आता ही थोडी कच्ची आहे म्हणून नाही, हिला आहे ना सत्तावीस तारीख आहे आता, अं, म्हणजे अं, या येत्या सत्तावीस नऊ महिने कच्ची
एक किती तपासून कशी किती महिन्याची? ऑर्डर बिर्डर सोडलं नाही
नाही आता ती सुटत नाही. एबीएसची खासियत कशी आहे बरं का, ती आधी काही भोपळ का सुटत नाही, ती टायमिंगला सुटती आणि नंतर तिनं खाली झाली का म्हणजे वेली का मग जार टाकताना अजून सुटत.
हा, टायमिंगलाच देते. हा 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 हम्म. जास्त वेळ आणखीन कास सोडते.
त्यांची खासियत आहे म्हणजे त्यांची सड पायाखाली जाणार नाही किंवा कासांची प्रॉब्लेम ह्या गायांना येत नाही, कारण या सर्व संकरित गाया मिळून अं, याच्यावर टॅली करून अं, समजा संशोधन असं लावलं का बा त्या पद्धतीनं त्या बनवल्या बा.
हा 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 हम्म. जुन्या जुन्या गायांच्या ऑर्डर सड सडकट कट होणं त्या.
हा सारे ते अं, शेतकऱ्याला परवडन असं बा, म्हणजे बिगर खर्ची थोडक्यात खर्च कमी ह्या गायांना.
हम्म, हम्म, हम्म. हा
बाकीच्या गायांना मस्टर्ड बस्टर्ड बऱ्याच काही प्रॉब्लेम येतात ना, पण ह्या
हा हा
आणि सर ते ए बी एस आणि एच एफमध्ये काय अंतर राहतं म्हणजे काय ते?
गायांना प्रॉब्लेम नाही. एच एफ म्हणजे जर्सी गाय.
जर्सी काय?
हा, जर्सी गाय लहान असती, आ, त्याच्यामध्ये एक ब्रिजन होस्टेन मध्ये असते.
हां
आता काही गाय होस्टेन असतात, त्या मोठ्याल्या असतात, आणि त्याच्या पुढे टॉप क्वालिटी म्हणजे एबीएस सी अशी कॅपॅसिटी नाही नाही अं, जर्सीची कॅपॅसिटी वीसच्या आतली राहते आणि पातळ दूध राहतं, तिला फॅट एस एम एस कमी असतो.
बरोबर बरोबर. हां, आणि दोघांमध्ये दुधाची कॅपॅसिटी कशी राहते, सेमच राहते का? मग वीसच्या आतली राहते आणि पातळ दूध राहतं. बरोबर.
आणि ब्रिजन होस्टेन जी आहे ना अं, ही दूध क्षमता हिच्यावाली पंचवीस तीस पर्यंत पण असू शकते.
हम्म. पंचवीस तीसपर्यंत राहते.
पण मोठ्या प मोठ्या क्वालिटीची म्हणजे मोठी गाय, हा जातीवंत गाय, हा तिला पण मस्टर्डचा प्रॉब्लेम हा कधी कधी येतो.
हां मोठी. बरं बरं जातीवंत. मस्त कधी कधी.
हा, पण एबीएस बुलमध्ये जी गाय आहे ना तिला मस्टर्डचा प्रॉब्लेम येत नाही, कारण तिचे जे नेपाल असतात ना ते म्हणजे असे लूज नसतात.
हम्म. बरोबर. लूज नसतात, टाईट असतात.
हा, म्हणजे एकदम असं त्याला म्हणतो ना आपण हे, हा, काही गायांचं दूध वगैरे गळतं किंवा असं लूज असतात ना, तर यांचं तो प्रॉब्लेम नाही येत असं.
बरोबर बरोबर. हम्म. लूज असतात म्हणून. नाही आहे. बरोबर
त्याच्यामुळं लोक आता ते जाणकार लोक घेतात बरं का. काही लोकांना फक्त आहे ना गाई म्हणजे काळी बांडी ऐका ना,
बरोबर. घ्यायची म्हणून घेऊन टाकता.
हम्म.
नाही नाही गाई लोकांना काही
हां
काळी भांडी कास दिसली का?
कळतच नाही. पहिली गोष्ट आहे ना
हां.
हम्म.
लोकांना गाईची जात कळत नाही. लोक काय करते बरं का, अं, फक्त आता ही काळी बांडी, मग हिचं तोंड कसं आहे, हिचं समजा
हे बात ही महत्वाची गोष्ट आहे. बरोबर. हां
बॉडी स्ट्रक्चर आहे.
क्वालिटी कशी, बॉडी स्ट्रक्चर वगैरे कसं आहे, हे लोकांना कळत नाही.
हां बरं बरं बरं. कळत नाही.
लोकांना फक्त एवढं माहिती आहे का काळी बांडी गाय आहे आणि जर्शी गाय आहे.
बऱ्याच शेतकऱ्यांना ए बी एस आणि एच एफमध्ये पण अंतर कळत नाही.
नाही कळत नाही.
नाही कळत नाही.
गायांच्या भरपूर जशा म्हशीची जाती ना.
ते फक्त येता बाजारामध्ये चांगली गाय दिसली, तिचं दुधाचं कॅपॅसिटी वगैरे बघितली का डायरेक्ट खरेदी करून टाकता.
हम्म.
हा,
पण त्यांना माहिती नाही आपण ए बी एस घेऊन चाललो का एच एफ घेऊन चाललो का जर्सी घेऊन चाललो.
आणि लोणीच्या बाजारमध्ये ना हर क्वालिटीचे जनावर राहते.
हां, इथं प्रत्येक जातीची त्या क्वालिटीचे.
तुम्हाला जी क्वालिटी लागेल त्या क्वालिटीची जनावर राहते. कारण कसं आहे, सारे लोक अं, एक क्वालिटी नंबरच्या गाया घेत नाही.
बरोबर. नाही.
इथं सारी व्हरायटी राहते.
बरोबर.
मग ज्याला व्हरायटी कळती का तोच जास्त पैसे देतो आणि तोच चांगली गाय घेतो.
हम्म. तोच.
म्हणून लोणीची खासियत आहे का जी जातीवंत दुधाळमध्ये मोडणारे ज्या गायी असतात ना, तर त्या लोणीमध्ये भेटतात.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
म्हणून लोक आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून या बाजारमध्ये येत असतात आणि लोकांना जात कळती, ते जातीवंत गाय घेऊन जातात असं.
हम्म. जातीवंत काय. बरोबर. ज्यांना कळतं ते बरोबर ते निवडून ते घेऊन जातात त्यांना. बरोबर.
हा, मग इथं सर हर क्वालिटीची जनावर.
हा, तेच आहे. बर.
जसं सोन्याचं कसं चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट किंवा चांदी, तशीच गायींची क्वालिटी, बाकी काही नाही.
हा, त्या त्या पद्धतीनं. बरोबर. असं आहे. बरोबर.
आणि शेतकऱ्यांनी थोडस शिकून घेतलं पाहिजे या गोष्टी.
बरोबर. हम्म.
काय होतं, आज काही शेतकरी वर्ग आहे ना लय फसतो, भरपूर शेतकरी वर्ग फसतो.
हा, भरपूर भरपूर शेतकऱ्यांना माहितगिरी नसते आणि ते घेऊन जातात, नंतर मग ते म्हणतात आमची फसवणूक झाली.
यांना ना दादा, या जुन्या जुन्या पद्धतीने ना जो धंदे करायला परवडत नाही.
असं आहे. हा.
आपला जो व्यवसाय जो आहे ना हा एकदम अं, जसं आपण हे गावठी कोंबडीला कसं एक वर्ष असं लागत असायचं, मग ती विकायला यायची.
बरोबर. हम्म.
आता तुम्ही बघा बरं, एकतीस दिवसात, तीस तीस दिवसात ल्या लेअर आपल्या याच्या बॉयलर कोंबड्या.
बरोबर. हम्म. बरोबर.
आता काही एसी प्लॉटरी निघाल्या, त्या तर डायरेक्ट मला वाटतं चाळीस दिवसात दोन अडीच किलोचा पक्षी होतो.
हो. हम्म.
मग तसं आपणही सुद्धा बदललं पाहिजे. गावठी गाईपासून अं, साहिवालकडे गेला, साहिवालकडून जर्शीकडे गेला, जर्शीकडून याच्या आपलं होस्टेनकडे गेला, होस्टेनकडून एबीएस बोलमध्ये गेला.
बदललं पाहिजे. हा. बरोबर. जर्सीकडे. बरोबर.
अशी नवीन नवीन टेक्नॉलॉजी किंवा पुढं असं थोडंसं वेगळं तुम्ही अं, अवलंबलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे भाऊ.
टेक नवीन नवीन प्रयोग करून नवीन नवीन. हा. हा, बरोबर. बरोबर.
आणि तसं तुम्हाला सांगू का, गाईचं निम्मं दूध आहे ना खर्चातच जातं.
हम्म. बरं.
मग तुम्हाला वीस आणि दहा लिटरची आणि पंधरा लिटरची गाय परवडत नाही.
बरोबर.
म्हणून तुम्ही जास्त दूध देणारीच गाय घेतली पाहिजे.
हां.
आणि नवीन तुमच्या घरच्या मोठ्या एखाद्या गाईला सुद्धा ते सिमेंट्स वगैरे लावून तुम्ही तिचे परजाती तयार करू शकता.
तीस पस्तीस. बरोबर. हम्म. आणि जर समजून घ्या एखाद्या शेतकऱ्यांनी खरेदी केली तर कशी काळजी घ्यायची त्याने? कारण की बरेच लोक असे घेऊन ठेवून देतात.
खरेदी घेताना आता इकडे बघ, गाईला बावन्न खोडी आहे बरं का हो.
बरोबर.
गाईला किती खोडी आहे? बावन्न.
बावनखोडी.
हा, त्या साऱ्या पाहून घ्यायच्या. पण प्रामुख्याने जे अं, ज्याची अं, खोड जे म्हणतो ना प्रामुख्याने, तर ते आपण काय करतो, एवढ्यात महत्वाची सड, मुख आणि अंग पडणे या दोन गोष्टीला जास्त लोक महत्व देतात.
बरोबर. हां. बरं. हम्म. हां. बरोबर. महत्त्व देतात.
पहिलं काय होतं बरं का, जुन्या काळामध्ये ना गाई दिल्यानंतर गाईच्या दुधाला लोक बांधून असायची, म्हणजे ही पद्धत होती पहिली.
हम्म. हां. पहिली पद्धत होती.
पण आताच्या पद्धतीला काय झालं बरं का, जास्त झगडे भांडणं अं, त्याच्यावरती व्हायला लागले.
हम्म. हम्म. बरोबर.
मग व्यापारी लोकांनी काय निर्णय घेतला का म्हणे, आता समजा गाईचं दुधाला बोली असली तर लोक काय करायचे, पुन्हा ती गाय आणून घालायची.
हम्म. हम्म. बरोबर.
असे काही मग कमीच दूध दिलं, असंच झालं, तसंच झालं.
हम्म.
कारण हा जिवंत जीव आहे, ह्यो कधी मरू शकतो, कधी
बरोबर. हम्म.
कमी जास्त होतं चारा
तुम्हाला
कमी
खाण्यात कमी जास्त.
आजारी पडू शकतो किंवा मस्टर्ड होऊ शकतो गाईला, किंवा जार गुंतल्यावर सुद्धा इन्फेक्शन होऊन गाईचा प्रॉब्लेम येऊ शकतो.
जास्त, बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे असे अनेक कारण आहेत.
हां, अनेक कारण आहेत.
मग आता विषय कोणता आहे का, तुम्ही जी गाई तुम्हाला घेतलेली समजा, तर ते शेतकरी लोकांनी काय केलं, सड मुकन अंगपडी एवढ्या दोन गोष्टीलाच बांधून राहिलं.
हम्म. हम्म.
बाबा तुझं दूध तुझ्या पद्धतीने, तुला किती काढायचं, वीस काढायचं का पन्नास काढायचं, म्हणजे याच्यामध्ये शेतकरी वर्गाला झटे कमी झाले असं.
बरोबर. पण ते तुझ्यावर. हां.
आणि शेतकऱ्याकडून जे घेतो व्यापारी त्याला पण झटे कमी झाले असं.
हम्म. हम्म. बरोबर.
आता अंगपडीचा अर्थ लोकांना अजून काही माहिती नाही.
नाही,
अंग पडणे म्हणजे काय, जनायच्या अगोदर गाईचं अंग आलं पाहिजे.
अंग आडलं पाहिजे. बरोबर.
नाही तर लोक काय करतात, जनले हो म्हणते अंग पडलं, ती कळा घेऊन सुद्धा अंग फेकू शकते, मग त्याला आपण अंगपडी नाही म्हणत.
अंग पडलं. बरोबर.
ते कळा येऊन पडलेलं अंग वेगळं आणि अगोदर आलेलं अंग वेगळं, ते खोडे.
नाही म्हणत. पडलेलं अंग वेगळं. वेगळं. बरोबर.
अगोदर आलेली गाईचा खोड म्हणतो त्याला आपण.
खोड म्हणतो. हम्म.
ते लगेच तुम्ही सांगितलं पाहिजे त्या समोरच्याला, हे बाबा असं असं आहे तुझी गाईचं, ही गाई मागणे किंवा पैसे कमी करा, असं दोन्हीतून एखादा मार्ग काढायचा असं.
खरं. बरोबर. हम्म. बरोबर.
अशा बरे. किंवा कधी कधी मुक सड, मुक सड म्हणजे काय, गाईच्या सडामध्ये सड असणे वेगळं.
हम्म.
काय काही काही वेळेस मस्टर्ड होतो आणि लोक ते मस्टर्ड झाल्यावरती मुक सड होतं, मग त्याला बांधून व्यापारी नसतो.
बरोबर. हम्म.
कारण मस्टर्ड होणे हा मुख्या सडाचा आणि त्याचा काही संबंध नाही, असा बी प्रकार आहे.
हम्म. काही संबंध नाही. प्रकार आहे.
म्हणजे लोकांना माहिती नाही म्हणून तुमच्या चॅनलच्या माध्यमामधून मी सांगतोय का काही गोष्टी लोकांना माहिती नाही, तर ते तुम्ही समजून घ्या माझ्या मुलाखतीच्या माध्यमामधून.
बरं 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 बरं. माहीत नसतात. बरोबर. आणि तुमची मुलाखत घेण्याचं सर्वात मोठं कारण हे, आता लोणी बाजार म्हटल्यानंतर भरपूर मोठा बाजार आहे, भरपूर व्यापारी आहेत या ठिकाणी.
हा
पण तुमच्याकडे जी माहिती आहे ती शेतकऱ्यांना पूरक अशी माहिती, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना या गोष्टींची माहिती नसते आणि तुमच्या माध्यमातून ती ऑल महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते, म्हणजे त्यांना काहीतरी शिकायला भेटते त्याच्यापासून आणि माहितगिरी होते. त्यानंतर जर ते या बाजारात येतील किंवा कुठल्याही बाजारात जातील तर त्यांना कुठे पण घेतले तर तुमची जी ही माहिती आहे सर, हां,
नाही कुठेही घ्या गाई, तुम्ही कुठेही घ्या गाई, असं नाही का तुम्ही इथंच घ्या, असं माझं
माहिती असणं गरजेचं आहे.
म्हणजे तुमच्या माहितीनुसार ते हुशार होतील आणि त्यानंतर ते तुम्ही जशा पद्धतीने सांगताय त्या पद्धतीने ते हुशार होऊन त्या ठिकाणी खरेदी करता येऊ शकते त्यांना व्यवस्थित, म्हणजे जशी त्यांना लागणारी त्या पद्धतीने ते चेक करून ते खरेदी करू शकतात.
काय म्हणणं.
म्हणजे एच एफमध्ये आणि ए बी एसमध्ये याच्यामध्ये काय फरक असतो बुवा, काय कशी काळजी घ्यायची, या सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या माध्यमातून मुलाखतीच्या माध्यमातून आपण विचारल्या, तुम्ही व्यवस्थित माहिती शेतकऱ्यांना दिली. आज हेतूने आम्ही तुमच्याकडे येतो की बऱ्याच शेतकऱ्यांना हेल्प आणि मदत होते बुवा या गोष्टींची, चांगल्या प्रकारची तुम्ही माहिती देतात.
म्हणून आम्ही तुमच्या जर लोणी बाजारामध्ये आलो तर तुमचा नक्की इंटरव्ह्यू घेतो आणि व्हिडिओ काढतो. गाई तर आपल्या व्हिडिओमध्ये आपण दाखवतोच, पण माहिती असणं आणि माहिती घेणं आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हे सर्वात मोठं उद्दिष्ट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करत असतो.
नाही, बऱ्याच गोष्टी अशा असतात का शेतकरी वर्गाला ते माहीत नसतं आणि व्यापारी वर्ग हा हुशार असतो.
हां, बरोबर. बरोबर.
व्यापारी वर्गाला सर्व माहीत असतं.
बरोबर.
शक्यतो कधी कधी अशा वेळेस काही वेळेस आहे ना, शा- जो स- व्यापारी आहे ना, कधी कधी त्याला मुकसड माहीत असतं तरी तो गाय देतो, बरं का, तरी पण तो देतो.
हम्म. बरोबर. तरी पण देतो, तो देण्याच्या मागे राहतो, त्याला व्यापार करायचा आहे, पैसे कमवायचे.
आता त्याला माहिती आहे. हा, ऐक नाही, तसं नाही तसं नाही.
<laughs>
त्याला माहिती आहे आता समजा तीन सडाची ओरिजिनल जर सांगितले लोक गाय घेत नाही, म्हणून तो काय करतो, सडाला भाऊ मी बांधून आहे, तो असं बोलणार, बरोबर आहे की नाही?
हां, घेत नाही. हम्म. बरोबर. बोलणार. बरोबर.
पण मग बा आता त्याला माहिती आहे, समजा एक सड जरी मुका निघाला तर काय होऊन होऊन काय होणार, एक सडाचे पैसे मागे देणार आहे,
दहा वीस हजार, दहा वीस हजार.
मागे येणार आहे. हां, बरोबर.
बरोबर आहे की नाही? मग समजा त्या गाईची किंमत जर तीन सडाची साठ हजार आपला पन्नास होणार असेल तर ती गाय समजा साठ पासष्ट सत्तरला विकती बा असं.
हम्म. साठ पासष्ट सत्तरला विकते. बरोबर.
आणि मग अं, कमी होऊन होऊन समजा तिची विक्री पण होती आणि समजा ते शेतकऱ्याला तो माग पण देतो ते पैसे एक सडाचे, असं बी होतंय बरं का कधी कधी.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. होतं होतं होतं
हा म्हणजे असं पण होतं.
होतं.
म्हणून शेतकऱ्यांनी ना अं, कोण कोण गाय घ्यायच्या काय घ्यायचे ते नाही ठरवायचे.
बरोबर. या गोष्ट हां, असं आहे, ते त्यांनी ठरवायचं आहे.
हा, मी म्हणत नाही याच्याकडून घ्या त्याच्याकडून घ्या, हा
बरोबर. नाही, सर्व लोक सुज्ञ आहेत आणि त्यांनी त्यांच्या बुद्धीचा वापर करून कुठं कशी गाय खरेदी करायची ते त्यांच्यावर अवलंबून आहे. तर तुम्ही चांगली माहिती दिली सर, धन्यवाद.
हा त्यांच्यावर आहोत सर्व तुम्हाला.
तुमचे आभारी आहेत आम्ही, चॅनलच्या माध्यमातून तुमचे आभार मानतो.
हो धन्यवाद. नाही माझे आभार नका मा- मानू, मी एक शेतकरी वर्गातला माणूस आहे.
आणि <laughs> नाही, तुम्ही शेतकरी आहेत. आता बघा,
पहिली गोष्ट म्हणजे मला जय जवान किस जय किसान असा माझा एक उद्देशच आहे.
जय जवान जय किसान. हां, बरोबर.
तुम्ही ज्यावेळेस किसान किंवा जवान या भारताच्या सीमेवर आहे तोपर्यंत भारताला कुठलाही धोका नाही, आणि जोपर्यंत किसान जिवंत आहे तोपर्यंत या पुऱ्या सृष्टीला म्हणण्यापेक्षा पूर्ण जनतेला सुद्धा धोका नाही.
बरोबर. हम्म. धोका नाही आहे. हां हां, पूर्ण धोका नाही आहे,
हा, आणि शेतकऱ्या इतकं मन मोठं कोणाचंच नाही.
कोणाचंच नाही आहे.
कोणता मी स्वतः चौदा धंदे केलेला माणूस, पण मी असं तुम्हाला सांगतो या तुमच्या चॅनलच्या माध्यमामधून का शेतकरी जो धंदा करतो याच्यासारखा वाघच काळीज असणारा धंदाच नाही.
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. नाही आहे.
कारण सर्व हा निर्जीव वस्तूंचा व्यापार करतो.
बरोबर.
कोणताही बी तुम्ही अं, व्यापारी वर्ग घ्या, हे बघा
शेतमाल शेतमालाचा
हां, कुठलं?
साबण आहे तुमची दोनही महिने पडली तर साबणाला भेव नाही, बरोबर आहे का?
हम्म. बरोबर. विव नाही. बरोबर.
तुमची कोणती बी खाण्याची असो किंवा तुमच्या फर्निचर असो किंवा इलेक्ट्रिक वस्तू असो, याला भेव नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
पण हा एकमेव असा व्यवसाय का याला आजार येऊ शकतो, ही गाय मरू शकती, ही तुम्हाला कमी दूध देऊ शकती किंवा तिला काही होऊ शकतं.
बरोबर. व्यवसाय. हो, मरू बरोबर. हां, म्हणजे काही होऊ शकतं, कुठलाही प्रॉब्लेम उपस्थित होऊ शकतो.
मग आता ही एक लाखाची जरी गाय असली तर ह्यो धंदा कसा आहे बघून घ्या.
हम्म. बरोबर.
का ह्यो धंदा एक लाखाची गाय जरी मेली तरी शेतकरी सहन करण्याची ताकद फक्त शेतकऱ्यामध्ये, नाही तर कोणातच दानत नाही.
हम्म. ताकद शेतकऱ्यामध्ये नाही ही बात.
कोणत्याच म्हणजे कोणत्याच व्यापारामध्ये दानत नाही की एवढे लाखो रुपये का म्हणजे त्याला सहन करण्याची.
हम्म. बरोबर. सहन करण्याची सहनशक्ती फार मोठी आहे शेतकऱ्याची आणि तो बरोबर.
हो. अहो आता कधी कधी आम्ही गाया घेतो, ते बिचारीन जर चारा काढून ठेवायला आला तो काय म्हणतो माहितीये, शेठ ह्यो चारा पण घेऊन जात्या गाईला.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याचं मन किती मोठं आहे.
असं त्याचं मन लई मोठं असतं.
हा तुम्ही विचार करा, तुम्ही एक हजाराचा जरी किराणा घेतला तर एक पेन सुद्धा दुकानदार जास्त देणार काय.
बरोबर. हम्म. बरोबर. देत नाही. बरोबर.
म्हणजे एवढ्यात मोठा जो मनाचा मोठ्यापणा असेल तर फक्त शेतकरी वर्गाकडे.
हम्म. शेतकरी वर्गाकडे.
तुम्ही बघा सिटीमध्ये जर तुम्ही गेले तर सिटीतला माणूस त्याच्या गल्ली पुढे जर जागा आली तिथे गाडी सुद्धा वळू देत नाही.
बरोबर. हम्म. नाही.
म्हणजे त्यांना फक्त काय एक हजार स्क्वेअर फुटाची तिची दुनिया आहे.
बरोबर.
पण शेतकऱ्याचा इतका मोठा परिसर पडलेला आहे, तुम्ही कुठेही जा, अहो एखादा पाहुणा जरी आला तर त्याचा जर आंब्याचा बाग आला तर कॅरेट भरून द्यायला यायचा नाही.
हम्म. बरोबर. बरोबर. खरी गोष्ट आहे.
म्हणजे इतकं त्याचं मन मोठं आहे ध्यानात ठेवा.
मोठं आहे. हम्म.
असं मन शेतकरी इतकं मोठं या दुनियामध्ये कोणाचंच नाही.
कोणाचं नाही.
म्हणून त्याला बळी अधिक राजा ध्यानात ठेवा.
बळी राजा म्हणतात.
बळी म्हणजे कोण?
बरोबर.
आता सध्या तर बळीचा बकराच बनवेल शेतकऱ्याला.
बळी <laughs> शेतकरी. खरी गोष्ट आहे.
आलं का तर सारे राजकारण कुठं करत्या?
बरोबर. हा हा ते तर आहेच.
शेतकऱ्याकडेच करत्या बघ.
ते तरच बरोबर आहे.
असं शेतकऱ्याला प्रामाणिकपणे सर्वांनी मदत केली पाहिजे. मी या मताचा माणूस आहे.
मदत केली पाहिजे. बरोबर.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
शब्द संपवतो.
जय जवान जय किसान.
जय किसान.
धन्यवाद.
तर धन्यवाद. तर मित्रांनो, फार मोठा व्हिडिओ बनलेला आहे आजचा. तर व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे. अं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.